कुशलनाना सातव यांना शिरसवडीकर ग्रामस्थांचा एक दिलाने पाठिंबा. केसनंद वाडेबोल्हाई गणातील पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार आणि युवकांचे स्फूर्तिस्थान महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक असलेले युवा कार्यकर्ते कुशलनाना गोरख सातव यांच्या शिरसवडी तालुका हवेली येथील गावभेट दौऱ्याप्रसंगी ग्रामस्थांनी काठी आणि घोंगडी देऊन घोडागाडीतून मिरवणूक काढून भव्य असे स्वागत केले. केसनंद वाडेबोल्हाई पंचायत समिती गणातील संभाव्य उमेदवार म्हणून कुशलनाना गोरख सातव यांचे शिरसवडी येथे गावभेट दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. शिरसवडी येथे आगमन होताच ढोल ताशांचा दणदणाट, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण आणि जेसीबीने भव्य पुष्पहार घालून जल्लोषपूर्ण मिरवणूक काढून त्यांच्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांच्या भगव्या वादळाचे शिरसवडी ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत केले. या प्रसंगी शिरसवडीमधील माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सभासद, शेकडो समर्थक व असंख्य तरुण कार्यकर्ते, महिला भगिनी यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून येथील जागृत देवस्थान काळभैरवनाथची शपथ घेऊन कुशल नाना यांना एकनिष्ठेने सर्व तटगट विसरून साथ देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळी खाली बसलेली आहेत, माता भगिनी खाली बसलेल्या आहेत. आणि खरं तर सांगायचं झालं तर तुम्ही सर्वजण ज्येष्ठ असताना खाली बसून मी वरनं बोलणं हे मला सुद्धा आज बरोबर वाटत नाहीये. मी पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या पुढे येऊन पायाला स्पर्श करून आपला आशीर्वाद घेऊ शकत नाही, तर इथनंच मी आपल्या समोर नतमस्तक होतोय आणि तुम्ही तुम्हाला आशीर्वाद देसाल हीच मी अपेक्षा बाळगतो. उशीर भरपूर झालेला आहे आणि आपणा सर्वांचंच नामोल्लेख करणं माझ्याच्याने शक्य होणार नाही, त्याबद्दल मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आता या ठिकाणी.
आणि आम्हा सर्व गणातील सर्व लोकांना असं वाटतं की आमच्या घरातील उमेदवार आहे आणि समाजसेवेचं व्रत त्यांच्या घरामध्ये आहे. त्यांना समाजसेवा करण्याची अतिशय मोठी स्वभाव आहे, छंद आहे आणि म्हणून आम्ही त्या उमेदवाराला सर्व गणातील लोक बहुमताने निवडून देणार आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील उपाध्यक्ष अध्यक्ष संदीप गोते हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण जाणून घेऊयात उमेदवारांविषयी त्यांच्या मनात काय अधिक प्रतिक्रिया आहेत.
तरुणांना भावणारा हा उमेदवार, सर्वसामान्यांच्या घरामध्ये पोचलेला हा उमेदवार आणि हा नावाप्रमाणे कुशल असलेला समाजासाठी मिळालेला एक दागिना म्हणायला काही हरकत नाही. खरं तर कुशल नानाच्या स्वभावाप्रमाणे ते अतिशय प्रेमळ आणि लोकांच्या भावनिक अशा पद्धतीने काम करणारा नेता आहे. पूर्व हवेलीमध्ये असा नेता घडणं गरजेचं आहे, कारण का पूर्व हवेलीचा विकास त्या मानाने तालुक्याच्या मानाने थोडा कमी राहिलेला आहे आणि तो भरून निघण्यासाठी कुशल नानासारखा एक तरुण आणि तडफदार.